नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 100 वर्षांनी अद्भुत त्रिग्रही योग जुळून येतोय. त्याचा 5 राशींना अत्यंत शुभ परिणाम जाणवू शकतो. या उत्तम शुभ फलदायी काळामध्ये धनलाभाच्या संधी, नोकरीत प्रगती आणि बऱ्याच अशा शुभ घटना घडू शकतात. कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, 80% लोक अशी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. त्यांनी हे लाल बटन दाबून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. मित्रांनो, मे महिन्यात वृषभ राशीत अनेक विधियोग जुळून येत आहे. मे महिन्यात वृषभ राशीत गुरु विराजमान झालाय. सुमारे वर्षभर गुरु वृषभ राशीतच असेल. त्यानंतर नवग्रहांचा राजा सूर्य या ग्रहाने सुद्धा वृषभ राशीत प्रवेश केलाय. सुमारे महिनाभर तरी सूर्य या राशीतच असेल. तर काहीच दिवसात शुक्र वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे वृषभ राशीतील शुक्राचं आगमन विशेष मानलं जात आहे. गुरु, सूर्य आणि शुक्र यांच्या युतीने त्रिग्रही योग जुळून येत आहे. त्याचबरोबर शुक्रादित्य योगही जुळून येणार आहे. काही मान्यतांनुसार वृषभ राशीतील अशा प्रकारचे ग्रहयोग तब्बल 100 वर्षांनी जुळून येत असल्याचा दावा केला जातोय. त्यातच गुरु आणि शुक्र एकमेकांचे शत्रुग्रहही मानले गेलेले आहेत. परंतु गुरु, सूर्य आणि शुक्र यांच्या त्रिग्रही युती योगाचा काही राशींना उत्तम लाभ मिळू शकतो. त्यामुळे करिअर, व्यवसाय, नोकरी, आर्थिक आघाडीवर उत्तम फायदा होऊ शकतो. त्यामध्ये पहिली रास आहे वृषभ रास. त्रिग्रही योग हा वृषभ राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो, कारण हा योग तुमच्या राशीच्या चढत्या घरात तयार होतोय. या काळामध्ये वृषभ राशींचं व्यक्तिमत्व सुधारू शकतं. शिवाय वृषभ राशीच्या व्यक्तींच्या नियोजित योजनांमध्ये देखील यश मिळू शकतं. या काळामध्ये पैसा, व्यवसाय, मालमत्ता आणि कौटुंबिक बाबींमध्ये अत्यंत लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये वृषभ राशींच्या व्यक्ती एखादी मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकतात. शिवाय या काळामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींचं वैवाहिक जीवन सुद्धा चांगलं राहू शकतं. विशेषतः व्यावसायिक बाबींमध्ये अनेक नवीन सौदे मिळू शकतात. वैवाहिक जीवन छान असेल. जोडीदाराचीही प्रगती होऊ शकते. अविवाहित लोकांना नवीन स्थळं सुद्धा या काळामध्ये येऊ शकतात. त्यानंतरची पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या व्यक्तींसाठी त्रिग्रही योग लाभदायकच ठरू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. कोणत्याही धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमामध्ये कर्क राशींच्या व्यक्ती सहभागी होऊ शकतात. आर्थिक सुबत्ता आणि बचतही या काळामध्ये होऊ शकते. या काळामध्ये नवीन जॉब, सुद्धा मिळू शकतात. त्याचबरोबर कर्क राशींच्या व्यक्तींना गुंतवणुकीसाठी हा काळ अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतर आहे सिंह रास. सिंह राशीसाठी सुद्धा त्रिग्रही योग अनुकूल ठरू शकतो. नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. नोकरी बदलण्याचा विचार जर सिंह राशींच्या व्यक्ती करत असाल तर अनेक नवीन संधी मिळू शकतात. प्रयत्न केल्यास आवडीची नोकरीही मिळू शकेल. व्यावसायिकांना चांगला फायदाही होऊ शकतो. या काळामध्ये वडिलांचं सहकार्य सुद्धा सिंह राशींच्या व्यक्तींना मिळू शकेल. गुंतवणुकीचा भविष्यात फायदाही होऊ शकेल. आर्थिक समृद्धी मिळेल. शिवाय पैशांची बचतही होऊ शकेल. त्यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींसाठी सुद्धा त्रिग्रही योग हा लाभदायकच ठरू शकतो. या काळामध्ये उत्पन्न वाढण्यासाठी अनेक नवीन स्रोत सापडू शकतात. प्रत्येक कामात यश मिळण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर करिअरमध्ये काही नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. वृश्चिक राशींसाठी हा काळ जीवनसाथी किंवा प्रियकरांसह चांगला असू शकणार आहे. वृश्चिक राशीच्या नोकरदारांसाठी त्रिग्रही योग हा अत्यंत फलदायी असणारा मानला जातोय. या काळामध्ये वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्तावही येऊ शकतात. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते, कारण हा योग तुमच्या संक्रमण कुंडलीच्या सातव्या घरात तयार होतोय. वृश्चिक राशीच्या व्यक्ती जर भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा होऊ शकतो. याशिवाय प्रत्येक बाबतीत वृश्चिक राशीच्या लोकांना कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण सहकार्य आणि आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची रास आहे मकर रास. मकर राशींसाठी त्रिग्रही योग अत्यंत फलदायी ठरू शकतो. व्यवसायात अनेक नवीन संधी मिळू शकतात. या काळामध्ये आर्थिक स्थिती मजबूत राहिली तरी काही चढ उतार मात्र येऊ शकतात. मकर राशींच्या व्यक्तींनी विचार करूनच गुंतवणूक करणं फायदेशीर ठरू शकतं. त्याचबरोबर या काळामध्ये आरोग्याची विशेष काळजी घेण्याचा सल्लाही ज्योतिषशास्त्रानुसार दिला जातोय. या काळामध्ये नोकरदारांना पदोन्नतीसह चांगली पगारवाढही मिळू शकेल. त्याचबरोबर मकर राशींच्या व्यक्ती देशविदेशात प्रवास करू शकतात. तुम्हाला धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होण्याची संधीही या काळामध्ये मिळू शकेल. तर गुरु, सूर्य आणि शुक्र यांच्या युतीने त्रिग्रही योग जुळून येत आहे. त्याचबरोबर शुक्रादित्य योगही जुळून येणार आहे. काही मान्यतांनुसार वृषभ राशीतील अशा प्रकारचे ग्रहयोग हे तब्बल 100 वर्षांनी जुळून येत असल्याचा दावा केला जातोय आणि याच अद्भुत त्रिग्रही योगाचा 5 राशींना शुभ परिणाम जाणवू शकतो. त्यामध्ये धनलाभाच्या संधी असतील, नोकरीत प्रगती असेल, कुटुंबाचं सहकार्य असेल, या सर्वच गोष्टी गोष्टींच्या बाबतीत हा काळ अतिशय उत्तम ठरू शकणार आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतक आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. यामध्ये तुमच्याही राशींचा समावेश आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.